इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागात वीस ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे परिसरातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या पुराच्या पाण्यात गायी व म्हशी आदी जनावरे वाहून गेले आहेत. याची दखल घेत सह्याद्री युवा मंच सिन्नरचे युवा नेते उदय सांगळे यांनी टाकेद व परिसरातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भेट दिली असता संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी पंचनामा केलेला नसल्याची माहिती मिळाली. याबाबत युवा नेते उदय सांगळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पंचनामा करून घ्यावा, तसेच मागील वर्षी झालेल्या नुकसानीची अद्याप भरपाई मिळाली नसल्याने ती नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशा सूचना यावेळी दिल्या. याबाबत त्वरित पंचनामे व नुकसान भरपाई न मिळाल्यास उदय सांगळे व त्यांचे शिष्टमंडळ तहसीलदार यांना नुकसान भरपाई संदर्भात निवेदन देणार आहेत. Dainik Bhramar, Nashik.